संपत चौकातील प्रशांत बारमध्ये एकमेकांकडे बघण्यावरून बुधगावमधील युवकाच्या डोक्यात कोयत्याने वार करून त्याचा खून करण्याचा प्रयत्न केला. ही घटना अठ्ठावीस ऑगस्ट रोजी दुपारी अडीच वाजता घडली. या प्रकरणी बाबूराव गणपती सावंत वय एकोणसाठ राहणार बुधगाव यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून तिघांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादीचा मुलगा पवन बाबूराव सावंत वय एकोणतीस राहणार बुधगाव हा बुधवारी दुपारी प्रशांत बारमध्ये दारू पित असताना त्याच्या शेजारी बारमध्ये बसलेल्या अनोळखी तीन लोकांनी फिर्यादीचा मुलास तू आमच्याकडे वाकडे बा दाखवतोयस असे म्हणून शिवीगाळ करून फिर्यादीच्या मुलास धक्काबुक्की करून आता त्याला जिवंत सोडायचे नाही, याला दाखवतोच असे म्हणून त्यातील एकाने त्याच्या जवळील कुकरी या हत्याराने फिर्यादीच्या मुलास जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने डोक्यात डाव्या बाजूला जोरात वार करून त्यास ठार मारण्याचा प्रयत्न केला. वार करून तिघेही प- पळून गेले आहेत. या घटनेची माहिती मिळताच संजयनगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून जखमी पवन यास सांगली शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. सध्या त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी फिर्यादी यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रारी दिल्या असून तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.